आहे मायक्रोबॅक्टेरियम लेप्री. हा जंतू अतिशय सूक्ष्म असतो. सूक्ष्म म्हणजे डोळ्याने दिसत नाही. याला मायक्रोस्कोपमध्ये आपण पाहतो. मायक्रोस्कोप पाहिला सगळ्यांनी? सूक्ष्मदर्शक यंत्र म्हणतात त्याला मराठीत. तर त्याच्यात आपण पाहिल्यानंतर हा जंतू दिसतो. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता की सुईच्या टोकावरती लाखो करोडो जंतू मावू शकतात, एवढा बारीक राहतो हा, साध्या डोळ्यांनी दिसत नाही. त्याला मायक्रोस्कोपमध्ये पाहायला जाते. आणि हा जंतू आपल्या शरीरात गेल्यानंतर 2 ते 5 वर्षात आपल्या शरीरावरती चट्टे येतात. चट्टे कसे असतात? फिक्कट लालसर कलरचे चट्टे. त्याचे चार लक्षण असतात. एक म्हणजे हा बधीर असतो चट्टा, त्याच्यावरती काही रुतवलं तर रुतत नाही, त्याच्यावरती त्याला वेदना होत नाही, त्याला आपण लॉस ऑफ सेन्सेशन. बधीर म्हणजे काय होते? Loss of sensation. दुसरं लक्षण म्हणजे या चट्टा खाजवत नाही. दात खाज खुजलीवाले चट्टे आहेत, माहिती आहे तुम्हाला? येतात आपल्या घरी खूप जणांच्या अंगावर राहतात काळे चट्टे, म्हणजे खाजवतात है ना. पण हा चट्टा खाजवत पण नाही, म्हणजे दुसरं पण नाही. तिसरं म्हणजे या चट्ट्यावरती घाम येत नाही. तुमच्या शरीरावरती जर तुम्ही आले बाहेरून खेळून क्लासरूममध्ये येऊन बसले, इलेक्ट्रिक नसेल, फॅन नसेल, तर आपल्या अंगाला घाम येतो ना, तो घाम तुमच्या अंगाला येईल. पण असा जर चट्टा असेल तर त्या चट्ट्यावरती घाम येणार नाही, तिसरं पण नाही. आणि चौथं लक्षण म्हणजे या चट्ट्यावरचे केस झडतील. तुमच्या त्वचेवर केस आहे का पावर, हातावर वगैरे बारीक बारीक? जर असा चट्टा आला तुमच्या अंगावर तर ते केस झडून जातील. हे चार लक्षणं याचे ठळक लक्षण आहे. आहे तर खूप सारे अजून लक्षणं, पण चार महत्वाचे आहे. मग याच्यापैकी कोणतंही एक दोन लक्षण आढळले तर तुम्ही त्याला कुष्ठरोग, संशयित कुष्ठरोगी म्हणून मानू शकता. मग आता तुम्हाला प्रश्न पडेल का का होईल बा चट्टे आले, बाकीचे चट्टे येतात, हा तसा आहे चट्टा आहे ना, पण हा चट्टा कसा आहे, हे बिमारी आहे. याच्यावर जर दुर्लक्ष केलं तर कालांतराने तुमचे चट्टे बरंच संपूर्ण शरीरात येईल. मग काही दिवसांना बोट वाकायला सुरुवात होईल असे. मग असे वाकलेल्या बोटाचे पाहिले आहे का तुम्ही लोक मार्केटमध्ये कुठं? त्यांना कुष्ठरोग झाला आहे, पण आता तो बरा झाला आहे, पण त्यांना दिनचर्याचे काम करता नाही, कारण याला त्यांना आली डिफॉर्मिटी. ही डिफॉर्मिटी समाजातील कोणत्याही व्यक्तीवर आली नाही पाहिजे. म्हणून आपण सुरुवातीला जर असा चट्टा आढळला तर त्याच्यावर पूर्णपणे उपचार करून 100% हा कुष्ठरोग आपण दूर घालवू शकतो. नाहीतर मग असे बोटं वाकले तर तुम्ही दिनचर्याचे काम कराल का? पेनानं लिहू शकाल? जेवण करू शकाल का? ही दिनचर्या करू शकत नाही. म्हणून ही परिस्थिती आली नाही पाहिजे. म्हणून आपण प्रत्येकाच्या शरीरावर जर असा चट्टा असला, असा समाजात आपल्याला एक संदेश पोहोचवायचा आहे की प्रत्येकाच्या शरीरावर असा जर चट्टा असला तर याच्यावर औषध उपचार देऊन हा पूर्णपणे रोग बरा होतो. ही औषधोपचार आहे याची गव्हर्नमेंटमध्ये पूर्णपणे फ्री भेटते. याला MDT म्हणतात, मल्टी ड्रग थेरपी. ही MDT government, कोणत्याही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला पूर्णपणे फुकटात मिळते. कळलं? आणि ही रामबाण औषधी याच्यावरती दुसरी औषधी आहेच नाही जगात, हीच औषधी आहे जगात.